नमस्कार मित्रांनो, तर महाराष्ट्र शासनाच्या विधी व न्याय विभागाकडून एक खूप मोठा आणि उपयुक्त जी आर जारी केला आहे. विवी विधान इंटर्नशिप प्रोग्राम बॅच फाईव्ह. कायद्याचं शिक्षण घेणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी हा गोल्डन चान्स आहे. या व्हिडिओमध्ये आपण या जी आरमधील महत्त्वाची माहिती, पात्रता, अर्ज कसा करायचा, निवड प्रक्रिया, फायदे सगळं काही सविस्तर पाहणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. तर या कार्यक्रमाचा मुख्य उद्देश म्हणजे महाराष्ट्रातील कायद्याचे विद्यार्थी यांना कायदा बनवण्याची प्रक्रिया प्रत्यक्ष अनुभवातून शिकवणे. महाविद्यालयांमध्ये जी माहिती शिकवली जात नाही, म्हणजे विधेयक तयार करणे, अध्यादेश ड्राफ्टिंग, नियम अधिसूचना ड्राफ्टिंग, विधानमंडळात विधेयक कसे पास होते, मंत्रालयाचा प्रत्यक्ष कामकाज, ही सर्व माहिती विद्यार्थ्यांना इंटर्नशिपमधून प्रत्यक्ष अनुभवाने दिली जाणार आहे. तर इंटर्नशिपमध्ये काय शिकवले जाईल? तर या इंटर्नशिप दरम्यान विद्यार्थ्यांना काही विषयांवर प्रत्यक्ष मार्गदर्शन मिळणार आहे. म्हणजे मंत्रालयाचे कामकाज, bills and ordinance drafting, act अंतर्गत रूल्स आणि नोटिफिकेशन्स कसे तयार करतात, विधानसभेत बिल कसे पास होते, संपूर्ण प्रक्रिया, वरिष्ठ कायदा अधिकाऱ्यांशी इंटरॅक्शन, संविधानातील तरतुदींचा व्यवहारात वापर, संबंधित कार्यालयांना भेटी आणि लॉज, रूल्स, नोटिफिकेशन्स यावर सविस्तर व्याख्याने. एकूणच विद्यार्थ्यांना प्रत्यक्ष सरकारी कायदा प्रकरण हाताळण्याची संधी मिळेल. तर मित्रांनो, बॅच फाईव्हचे ट्रेनिंग वेळापत्रक सत्तावीस जानेवारी दोन हजार सव्वीस ते सहा मार्च दोन हजार सव्वीस, म्हणजे सहा आठवडे. तर यासाठी इलिजिबिलिटी पाहूया. तर ही इंटर्नशिप कोण करू शकतात? तर पाच वर्षे एल एल बी कोर्स हा चौथा किंवा पाचवा वर्ष शिकत असलेले विद्यार्थी, तीन वर्षे एल एल बी कोर्स दुसरा किंवा तिसरा वर्ष शिकत असलेले विद्यार्थी आणि एल एल एम विद्यार्थी पहिला किंवा दुसरा वर्ष. तर यासाठी काही अतिरिक्त अटी आहेत, ते पाहूया. नंबर एक, वय अठ्ठावीस वर्षापेक्षा जास्त नसावे. नंबर दोन, M H C E T law किंवा क्लॅट स्कोअर आवश्यक. नंबर तीन, स्कोअर किमान सत्तर मार्क्स असावेत. नंबर चार, विद्यार्थी महाराष्ट्राचा रहिवासी असावा. नंबर पाच, मराठी वाचता, लिहिता, बोलता यायला हवी. आणि नंबर सहा, आधी हा इंटर्नशिप केलेला असेल तर पुन्हा अर्ज करता येणार नाही. तर यासाठी अर्ज कसा करायचा? तर A I C T E internship पोर्टलवरून ऑनलाईन अर्ज करावा लागेल. Portal internship dot A I C T E India dot O R G. तर अर्जाची अंतिम तारीख चौदा डिसेंबर दोन हजार पंचवीस. तर अपलोड करायची कागदपत्रे पाहूया. नंबर एक, M H C E T law किंवा क्लॅट स्कोअर कार्ड. नंबर दोन, तर अपलोड करायची कागदपत्रे पाहूया. नंबर एक, M H C E T law किंवा क्लॅट स्कोअर कार्ड. नंबर दोन, ट्वेल्वथ किंवा ग्रॅज्युएशन मार्कशीट. नंबर तीन, लास्ट एक्झाम मार्कशीट. नंबर चार, कॉलेजकडून एन ओ सी. फॉर्मॅट हा जी आरमध्ये दिला आहे. आणि नंबर पाच, डॉमिसाईल सर्टिफिकेट. तर मित्रांनो, इनकम्प्लीट अर्ज स्वीकारले जाणार नाहीत. तर निवड प्रक्रिया कशी असेल ते पाहूया. तर एकूण बारा विद्यार्थी निवडले जाणार आहेत. नंबर एक, पाच वर्ष एल एल बी साठी सहा मुले, त्यातील तीन मुले आणि तीन मुली. तीन वर्ष एल एल बीसाठी चार, दोन मुले, दोन मुली. एल एल एमसाठी दोन, एक मुलगा, एक मुलगी. मेरिट बेसिसवर निवड केली जाईल. M H C E T किंवा क्लॅट समान गुण असतील तर ट्वेल्वथचे गुण पाहिले जातील. एका कॉलेजमधून फक्त एक विद्यार्थ्याची निवड होईल. तर इंटर्नशिप दरम्यान काय? तर नंबर एक, रिपोर्टिंग टाईम अकरा ए एम ते सहा पी एम. कामाचे ठिकाण Mantralaya Law and Ju Judiciary Department, fifth floor. तर प्रत्येक विद्यार्थ्यास रुपये दहा हजार स्टायपेंड. अटेंडन्स अनिवार्य. कॉन्फिडेन्शियली अंडरटेकिंग द्यावी लागेल. डेली डायरी मेंटेन करावी. कार्यक्रम पूर्ण झाल्यावर सर्टिफिकेट दिले जाणार. तर मित्रांनो, ही इंटर्नशिप महाराष्ट्रातील कायद्याची विद्यार्थ्यांसाठी एक मोठी संधी आहे. तर मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ उपयोगी वाटला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि असेच माहितीचे जी आर अपडेट्स हवे असतील तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. तर मित्रांनो, भेटूया अशाच एका महत्त्वाच्या पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.